नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीतील एक ब्लॉकबस्टर सिनेमा आहे. सैराट चित्रपटामुळे बरेचसे कलाकार हे प्रकाश झोतात आले. यातीलच एक महत्त्वाचा कलाकार तो म्हणजे तानाजी गळगुंडे. तानाजी आता अभिनय क्षेत्रात चांगला स्थिरावला आहे. सगळं नागराज मंजुळे यांच्यामुळेच शक्य झालं आहे अशी तो आजही प्रामाणिकपणे कबुली देताना दिसतोय. तानाजीने काही दिवसापूर्वीच आरपार या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत त्याने त्याचं लग्नाबद्दलचं रोखठोक मत व्यक्त केलं होतं. लग्नात होणारा अवाढव्य खर्च टाळून रजिस्टर पद्धतीने तुम्ही लग्न करू शकता असे त्याने मत मांडलं होतं. पण तो असं का बोलला याचं कारणही त्याने सांगितलं. तानाजी त्याच्या मित्राबरोबर एकत्र पुण्यात राहत होता. जेव्हा त्याच्या मित्राचं लग्न ठरलं तेव्हा त्या मुलाने गावाकडचं घर बांधलं, धामधूम लग्न केलं. तेव्हा हा खर्च करण्यासाठी त्याने बँकेतून कर्ज काढलं. पण आता तो बायकोसोबत पुण्यातच राहायला आला आहे. तो गायनाचे क्लास घेतो, पण डोक्यावरचं कर्ज असल्याने त्याचं मन अस्थिर झाल्याचं मी पाहिलं आहे. त्यामुळेच लग्न करायचं असेल तर ते कमी खर्चात करू शकतो असं तो यावेळी मुलाखतीत सांगताना दिसतो. याच मुलाखतीत तानाजीने त्याच्या गर्लफ्रेंडविषयी खुलासा केला आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून ते दोघेही रिलेशनशिपमध्ये आहेत. याबद्दल बोलताना तो म्हणाला की, माझी जी गर्लफ्रेंड आहे ती दुसऱ्या कास्टची आहे. आम्ही गेली पाच ते सहा वर्ष एकमेकांसोबत आहोत. आम्ही अनेकदा एकत्र भेटलो, बोललो. माझ्या ऑपरेशनच्या काळात तिनेही माझी खूप सारी काळजी घेतली. पण माझ्या आईला जेव्हा कळलं की आम्ही दोघं लिव्ह इनमध्ये राहतो तेव्हा तिने माझ्यासोबत खूप मोठं भांडण केलं. तिला हे अजिबात मान्य नव्हतं. ती मुलगी दुसऱ्या कास्टची आहे हे आईला माहीत होतं, कारण त्या मुलीची आई आमच्याच गावातली आहे. त्या मुलीसोबत एकत्र राहायचं, तिच्याशी लग्न करायचं नाही असं आईने मला बजावलं होतं. तू दुसरी कोणतीही कर, अगदी दुसऱ्या कुठल्याही जातीची कर, पण तिच्याशी लग्न करू नकोस. कारण ती मुलगी आपल्या गावातल्या लोकांना माहितीतली आहे असं तिचं म्हणणं होतं. ती वेगळ्या जातीची आहे हे गावातल्या लोकांना समजू नये म्हणून ती असं म्हणत होती. पण मला तिचं हे म्हणणं अजिबात पटत नव्हतं. मी सैराट अगोदर गावाकडे होतो तेव्हा त्याच विचारात मी होतो. पण जसजसं पुस्तकांशी, चांगल्या व्यक्तींशी संबंध आला तसतसे माझ्यातील विचार सुधारत गेले. त्या मुलीच्याही घरचे पुढारलेले आहेत. त्यांना आमचं नातं आता मान्य आहे. तर तानाजीच्या या लग्नाबद्दलच्या मताबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.